राहाता शहरातील एम जी फिटनेस घेऊन आली आहे खास समर ऑफर. एम जी फिटनेस राहतेकरांसाठी खास नवनवीन ऑफर घेऊन येते. एम जी फिटनेसमध्ये चोवीसशे नव्याण्णव भरा आणि तीन महिन्यावर एक महिना फ्री मिळवा, मेंबरशिप मिळवा. ती मेंबरशिप मिळवण्यासाठी संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बारा अठ्ठ्याण्णव साठ. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, प्रवरा बँकेच्या शेजारी.
अ, मी माधुरी सोपानराव चोळके. जवळजवळ म्हणजे आमच्या आपल्या ह्या गावात अ, वीरभद्र अ, यात्रा आणि मायंबा यात्रा ही पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी, हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी सुरू होते. तर जवळजवळ मी सहा वर्षापासून सुरू गळवंती लागते आणि मी जो संकल्प केलेला असतो तो माझा पूर्ण होतो. त्यामुळं माझे वीरभद्र, मी एक शिक्षिका असून सुद्धा माझी खरोखर मायंबा आणि वीरभद्र देवावर खूप श्रद्धा आहे.
ही यात्रा राहत्यातली सर्वात मोठी यात्रा असते आणि वीरभद्र देवाच्या चरणी खूप लोकांची श्रद्धे बा राहता गावातले तसेच बाहेर गावावरून सुद्धा खूप भाविक लोक ह्या यात्रेसाठी येत असतात. माझं पण माहेर राहता असून मी राहुरी येथून आलेली आहे. अं, मा- माझा मुलासाठी नवस होता. मला अं, जवळजवळ दहा वर्षापासून मी गळी लागत आहे. आता माझा मुलगा आठ वर्षाचा आहे. तर देवाला नवस केल्यावर देव हा नवसाला पावतोच.
आमचं हे आठवं वर्ष आहे अ, गळी लागण्याचं. आमचं म्हणजे मनापासून अ, देवावर श्रद्धा आहे. आदल्या दिवशी मी माझ्या भावासाठी नवस बोलले, दुसऱ्या दिवशी माझ्या भावाची बेन झाली. म्हणजे हे म्हणजे इतकं जागृत देवस्थान आहे काही या इथे आम्ही अ, जवळजवळ अ, बारा ते तेरा तेरा तास आम्ही ग- इथं थांबतो, अ, लाईनीने येतो, पण अ, असं कधी आम्हाला थकल्यासारखं वाटत नाही. सगळं काही आहे देव आमचे, सगळं जे काही थकलेलं असतं ते पूर्ण देव आम्हाला अ, शक्ती देऊन आमचा नवस पूर्ण करून घेतो. ही आमची मनापासून म्हणजे देवाला आमची श्रद्धा आहे आणि इथून पुढे आम्ही देवाला असंच गळी लागत राहू.
नवस केला होता वीरभद्र देवाला. माझं हे दुसरं वर्ष आहे. माझा नवस पूर्ण झाला आणि खूप मोठ्या संख्येने भाविक अ, या वर्षी मला अ, यात्रेला दिसले.
बिरोबा हा सगळ्यांना नवसाला पावणारा देव आहे आणि मी आता सलग माझं हे पाचवं वर्ष आहे गळवंती लागण्याचं आणि प्रत्येक भाविकाला अ, नव- नवसाला पावणारा देव आहे.
अ, मी माहेरी आलेली आहे. आपल्या ह्या वीरभद्राच्या इथे जर गळवंती लागलं तर त्यांचा नवस पूर्ण होतो. हे मग श्रद्धा तर सगळ्या म्हणजे आहेच आहे आणि मला पण माझी पण एक इच्छा होती, तर माझं हे पहिलं वर्ष आहे गळवंती लागण्यासाठी. जय वीरभद्र.
हा उत्सव पाडव्याला या ठिकाणी, गुढीपाडव्याला या ठिकाणी म्हसोबा महाराजांना नारळ फोडून वर्गणी मागण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि तिथून पुढं कार्यक्रमाचं नियोजन वगैरे असतं. आता या ठिकाणी काल नवनाथ महाराजांची यात्रा झाली, आज वीरभद्र महाराजांची यात्रा आहे. उद्या या ठिकाणी कुस्त्याचा कार्यक्रम आहे आणि परवा मंगळवारी पंधरा तारखेला बैलगाडा शर्यती आहे. सोळा तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आहे लावण्याचा आणि एकोणीस तारखेला हरिभक्तपरायण गोविंद महाराज गोरे आळंदीकर यांचं जाहीर हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाने होऊन या यात्रा उत्सवाची सांगता होईल. गेल्या अनेक वर्षापासूनचा या देवाचा ज्याला आपण म्हणू लोकांना प्रचिती येते, चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि कोणाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यानंतरच एवढ्या मोठ्या संख्येने लोक आज या ठिकाणी गळी लागतात. वर्गणीचं जर आपण म्हणायला गेलं, प्रत्येक जण प्रत्येकाच्या जशी ऐपत आहे तसं या ठिकाणी देणगी देतो आणि जर विसरला तर दुसऱ्या दिवशी देऊन आज आठ दिवस या ठिकाणी देणगीचं देण्याचं काम या ठिकाणी चालणार आहे आणि कोणी देणगी द्यायचं राहत नाही असं मला तरी वाटतं. आतापर्यंत गरव गळवंतीला तेराशे साडेतेराशे नंबर आहेत महिलांचे आणि पुरुष साधारण दोन तीनशे होतील, अशा सतराशेच्या आसपास या ठिकाणी जाईल.